तो बँकेचा मॅनेजर होता. देशातील नामांकित आणि राष्ट्रीयकृत युनियन बँकेत all India credit card department chief या पदावर कार्यरत होता. पण क्रेडिटवर आयुष्य जगण्याची त्याला लत लागली आणि इथेच त्याची नियत फिरली. हा उच्च शिक्षित विद्याभूषित मॅनेजर आता आरोपींच्या पिंजऱ्यात पोहोचलाय. नबरूम मजुमदारनं बँकेला थोडा नाही तर 3 कोटींचा गंडा घातलाय. बातमी पहा म्हणजे लक्षात येईल की पॉवर आणि पैसा माणसाला कसा गुन्हेगार बनवतो. बँक मॅनेजरची फिरली नियत, युनियन बँकेला लावला 3 कोटींचा चुना. क्रेडिट कार्डवरून शॉपिंग आणि स्वॅपिंग, पदाचा गैरवापर करून बँकेची रक्कम गहाळ. 6 वर्ष दिला बँक यंत्रणेला चकवा. या आरोपीचा फोटो निरखून पहा. गेल्या 6 वर्षापासून आरोपी युनियन बँकेचा ऑल इंडिया क्रेडिट कार्ड या विभागात चीफ ऑफिसर म्हणून कार्यरत होता. याच दरम्यान त्याने स्वतःच्या नावावर बँकेकडून 4 क्रेडिट कार्ड घेतले आणि या क्रेडिट कार्डमधून काही प्रमाणात त्याने खरेदी केली, काही प्रमाणात पैसेही काढले. मात्र तो स्वतःच या विभागाचा प्रमुख असल्यानं क्रेडिट घेतलेली रक्कम त्याने कधीही बँकेला परत दिलीच नाही. पदाचा गैरवापर केला, पैसे जमा केल्याच्या खोट्या नोंदी ऑनलाईन दाखवल्या, त्यामुळे त्याला ठराविक महिन्यांमध्ये बँकेकडून अधिक रक्कम काढण्याची मुभा देखील मिळत गेली आणि इथेच पाणी देखील मुरत गेलं. कसं ते पोलिसांकडूनच ऐका.
सदर आरोपी जो आहे तो युनियन बँकेच्या क्रेडिट कार्ड विभागाचा ऑल ओव्हर इंडियाचा प्रमुख होता. त्यांनी स्वतःला 4 क्रेडिट कार्ड इश्यू केली होती आणि या क्रेडिट कार्डची जी मर्यादा आहे ती त्यांनी स्वतःच्याच अखत्यारीत स्वतः वाढवून घेतली होती आणि क्रेडिट कार्डद्वारे तो ही रक्कम खर्च करत होता. खर्च केलेली रक्कम बँकेच्या कोर फंडातून वेंडर्सपर्यंत पोचती होत होती, परंतु बँकेला तो ती रक्कम जी आहे तो ती पे करत नव्हता.
आता आरोपीने बँकेला गंडा कसा घातला ते ऐका. त्याने स्वतःच्याच नावावर क्रेडिट कार्ड घेतले. मार्च 2012 ते जुलै 2018 पर्यंत बँकेच्या वेगवेगळ्या क्रेडिट कार्डवर त्याने खरेदी केली. आकडा 3 कोटींच्या घरात पोहोचला तेव्हा बँकेचे डोळे उघडले आणि चौकशीला सुरुवात झाली. काही दिवसांपूर्वीच बँकेनं आरोपीच्या या पदावर दुसऱ्या व्यक्तीची नियुक्ती केली आणि नव्या मॅनेजरला जुन्या मॅनेजरचा हा घोळ लक्षात आला. त्याने तातडीनं आरोपी नबरूमच्या कारनाम्याची माहिती शिवडी पोलिसांना दिली आणि त्वरित गुन्हा दाखल केला.
आणि डिसेंबर 2018मध्ये युनियन बँकेचे जे शिवडी ब्रँचचे AGM आहेत त्यांनी शिवडी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली होती की त्यांचे जे चीफ मॅनेजर आहेत, क्रेडिट कार्ड विभागाचे प्रमुख श्री नबरून मजुमदार यांनी क्रेडिट कार्डद्वारे 34 लॅक्सचा घोटाळा केलेला आहे आणि ते गायब आहेत. आणि त्यांनी दिलेल्या फिर्यादीहून पुढील तपास चालू झाला. त्यानंतर आपण पथकं पाठवून कलकत्ता त्याखेरीज बॉर्डरवर, नेपाळच्या बॉर्डरवरही आपण तपास केला आणि त्याच्यानंतर त्या तपासाच्या सहाय्याने आपण जे आरोपी आहेत श्री मजुमदार वय 50 यांना अरेस्ट केली. या प्रकरणाचा तपास शिवडी पोलीस स्टेशनकडून पुढे चालू आहे.
आरोपीला बँकेनं चौकशीसाठी अनेकदा बोलावून घेतलं, पण तो चौकशीसाठी येत नव्हता. 13 डिसेंबरला शिवडी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल झाली आणि याची माहिती आरोपीला मिळताच तो पसार झाला. अखेर पश्चिम बंगाल इथे त्याच्या राहत्या घरी मूळ गावातून पोलिसांनी त्याला पकडून मुंबईत आणलंय. त्याने बँकेत आणखीन किती भ्रष्टाचार केलाय याचा सध्या पोलीस तपास करतायत.
युनियन बँकेच्या क्रेडिट कार्ड विभागाच्या मॅनेजरनी स्वतःचा क्रेडिट कार्ड वापरून बँकेबरोबर जवळपास 3 कोटीची फसवणूक केलेली आहे. पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे, मात्र त्याच्याकडून अधिक चौकशी सुरू आहे की त्यांनी आणखीन काही फ्रॉड केलेला आहे की नाही. कॅमेरा पर्सन अमित सिगवनसह ब्रिजभान जयस्वार, TV9 Marathi.